नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शर्यतीत मागे पडलेले खेळाडू, सिनेमात हिरो हिरोईनच्या मागे नाचणारे एक्स्ट्रा, 60% गुण मिळवून पास होणारे विद्यार्थी या सर्वांमध्ये एक समान दुवा असतो. जगाने या साऱ्यांच्या माथी अयशस्वी किंवा हरलेले असा शिक्का मारलेला असतो. गंमत म्हणजे अशा हरलेल्यांची संख्या जिंकलेल्यांपेक्षा कितीतरी अधिक असते आणि तरीही आपण ह्या जगात जगायला नालायक आहोत असा न्यूनगंड मनात जोपासत हे हरलेले जगत असतात. काहीतरी नक्की चुकतंय. आयुष्यामध्ये कुचकामी ठरणाऱ्यांनी काय करावं? आयुष्यामध्ये कुचकामी ठरणाऱ्यांनी काय करावं? जिंकणाऱ्यांच्या दुनियेमध्ये हरणाऱ्यांनी काय करावं? पाचही बोटं सारखी नसतात शाळेमध्ये शिकवलं जातं. पाचही बोटं सारखी नसतात शाळेमध्ये शिकवलं जातं. स्कॉलर्स पुढे 60% मिळणाऱ्यांनी काय करावं? माझं मूल आयडॉल व्हावं, माझं मूल आयडॉल व्हावं प्रत्येकाचं स्वप्न असतं. माझं मूल आयडॉल व्हावं प्रत्येकाचं स्वप्न असतं. स्टेजवर पाचावर धारण बसणाऱ्यांनी काय करावं? खेळ म्हणजे युद्ध नाही ज्यात सारं क्षम्य असतं. खेळ म्हणजे युद्ध नाही ज्यात सारं क्षम्य असतं. खेळ भावना मनामध्ये जोपासणाऱ्यांनी काय करावं? प्रत्येक स्पर्धेमध्ये केवळ एकच पहिला येत असतो. प्रत्येक स्पर्धेमध्ये केवळ एकच पहिला येत असतो. तेवढीच मेहनत करून दुसरं येणाऱ्यांनी काय करावं? प्रत्येकाला शक्य नसतं. प्रत्येकाला शक्य नसतं बनणं येथे करोडपती. मग फास्टेस्ट फिंगर फर्स्टमध्ये चुकणाऱ्यांनी काय करावं? तुम्हास त्यांची आहे तेवढी त्यांना तुमची गरज नाही. तुम्हास त्यांची आहे तेवढी त्यांना तुमची गरज नाही. पदोन्नतीच्या चाळणीमधून गळणाऱ्यांनी काय करावं? शंभरातला एक यशस्वी, शंभरातला एक यशस्वी धंद्याचं हे गणित साधं. 99 त्या बाकी साऱ्या बुडणाऱ्यांनी काय करावं? दुसऱ्याला मारूनच येथे पोट भरत असेल तर, दुसऱ्याला मारूनच येथे पोट भरत असेल तर हिंस्र पशूंच्या जंगलामध्ये चरणाऱ्यांनी काय करावं?
यश कसे मिळवावे हे तर असंख्य तोंडी ऐकत असतो. यश कसे मिळवावे हे तर असंख्य तोंडी ऐकत असतो. हलाहल अपयशाचे रोज पचवणाऱ्यांनी काय करावं? जिंकणाऱ्यांच्याच इतकी आहे हरणाऱ्यांची ही दुनिया. जिंकणाऱ्यांच्याच इतकी आहे हरणाऱ्यांची ही दुनिया. जेत्यांकडून तुच्छता तरीही झेलणाऱ्यांनी काय करावं? आयुष्यामध्ये कुचकामी ठरणाऱ्यांनी काय करावं? आयुष्यामध्ये कुचकामी ठरणाऱ्यांनी काय करावं? जिंकणाऱ्यांच्या दुनियेमध्ये हरणाऱ्यांनी काय करावं? जिंकणाऱ्यांच्या दुनियेमध्ये हरणाऱ्यांनी काय करावं?